आज आहे नवरात्रातली दुसरी माळ, रंग आहे लाल आणि आजच्या देवीचे रूप आहे ब्रह्मचारिणी. तर आज उपवासाला मी राजगिरा पराठा बनवला होता, पनीर स्टफ्ड राजगिरा पराठा आणि जोडीला होती शेंगदाण्याची चटणी. मस्तपैकी ताट सजवून मी स्टेटसला ठेवलं आणि काय बघता बघता कमेंट्सचा भडीमार. सगळ्यांचा एकच प्रश्न, मला रेसिपी सांग. तर चला तर आता मी रेसिपी सांगते. तर या पनीर स्टफ्ड राजगिरा पराठासाठी लागणारं साहित्य: राजगिरा पीठ, उकडलेला बटाटा, पनीर आणि तुमच्याकडे जर चालत असेल तर कोथिंबीर, हिरवी मिरची आणि जिरे. राजगिरा पिठामध्ये उकडलेला बटाटा खिसून किंवा कुस्करून घालायचा, चवीनुसार मीठ घालून तो मळून घ्यायचं पीठ. आणि त्याच्यासाठी लागणारं स्टफिंग, तर पनीर खिसून घ्यायचं, त्यामध्ये कोथिंबीर, हिरवी मिरची फिरवलेली आणि धणाजिरा पूड घालून स्टफिंग तयार करायचं. नेहमीप्रमाणे आपण जसं पुरणाच्या पोळीसाठी जो उंडा बनवतो कणकेचा, तसा राजगिरा पिठाचा उंडा बनवायचा. त्यामध्ये हे पनीरचं सारण घालायचं, पूर्ण सगळीकडून पॅक करून राजगिरा पिठामध्ये बुडवून गोळा लाटून घ्यायचा. त्याला थोड्याशा चिरा जातात कारण की त्याच्यामध्ये चिकटपणा नसतो, बाइंडिंग नसते ग्लुटेन फ्री असल्यामुळं. मग थोडासा हाताने थापूनसुद्धा केला तरी चालेल. आणि छानपैकी दोन्ही बाजूने तेल किंवा तूप घालून खरपूस भाजून घ्यायचा. जोडीला नेहमी करतो तशी शेंगदाण्याची चटणी, शेंगदाणे भाजलेले, खोबरं, चालत असेल तर मिरची आणि कोथिंबीर मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं चवीनुसार. माझ्या सांगण्यावरून ही हा पदार्थ तुम्ही एकदा नक्की करून बघा उपवासासाठी.